Hello friends, welcome back to my channel, ज्याचं नाव आहे टॉम अँड जेरीची फॅमिली. तर हा आहे परवा शूट केलेला व्हिडिओ कामावरती जातानाचा, तो मी स्टार्टला लावला आहे. इकडे बघा मी ऋषासोबत काय गप्पा मारती.
Good evening. हे भूत आहे, भूत. ऋषाली नाही येते, भूत आहे. फुलजा सिम सिम आबरा कडाबरा गिलगिली छू. आता बघा त्यातून कोण बाहेर येतंय. ऋषालीच आहे. मला वाटलं कोणी किडनॅपर, दरोडेखोर का भूत आले काय माहिती. तर आत्ता झालेले आहेत, जाऊ देत मरू देत तिकडं कशाला. सहा वाजलेत आणि ड्युटीला सुरुवात झालेली आहे. चला भेटूयात परत.
इथून पुढे आहे आजचा व्हिडिओ. तर सकाळी उठल्याबरोबर होतं एवढा सगळा भांड्याचा ढिगारा आणि हे मम्मीने चणे भिजवले होते. इकडे पाणी गरम केलं होतं, गॅस ओटा, गॅस क्लीन करण्यासाठी. नंतरून सगळं हा पसारा आवरला आणि आता हे चणे, पोरांच्या आंघोळ्या, सगळी कामं होती मला. मग मी पहिल्यांदा चणे, डाळ, भात कुकर लावून घेतला आधी स्वच्छ धुवून. मग त्यानंतर केली मी होती आज लेकरांच्या डब्यासाठी भेंडीची भाजी. तिला स्वच्छ धुवून चिरून घेतली. मग कुकर तर शिट्ट्या करतच होता. त्यानंतर चांगलं तेल गरम करून घेतलं. तेलात टाकली होती जिरी. अरे कुठे गेलं जिरं? हां, मोहरी आली रे, मोहरी. मग टाकलं होतं जिरं. मग टाकली होती धुवून घेतलेली, चिरून घेतलेली भेंडी. चांगली तेलात गरगर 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 हलवली, छान अशी परतून घेतली. चिकट चिकट असते भेंडी, त्यामुळं तिला तेलात अशी परतून घेतली की तिचा चिकटपणा कमी होतो, असं यूट्यूबरवाले म्हणतात. माझ्या घरचे पण असंच म्हणतात. मग जे ते म्हणतात तेच मी करते. मग असं टमॅटो चिरून घेतलं स्वच्छ धुवून, कारण मला ते सुद्धा भेंडीत टाकायचं होतं. ही भेंडी बनवली होती मी रुद्र आणि कृष्णाच्या डब्यासाठी. माझ्या कृष्णाचं दुसरं नाव मल्हार पण आहे, खरं नाव मल्हार आहे, लाडाने आम्ही कृष्णा बोलवतो. तर मला ही भेंडी जास्त तिखट नव्हती करायची, मग त्याच्यामध्ये मी मिरची पावडर एकदम थोडीशी टाकली आणि कांदा मसाला पण थोडासाच टाकला होता.
गोडा मसाला, धना पावडर, असं हळद पावडर हे सगळं टाकून घेतलं आणि परत चांगली बघा ती किती चिकट चिकट दिसतीये. शिजल्यानंतर छान लागते. मला सगळ्या भाज्या आवडतात, पण माझ्या कृष्णाला भेंडीची भाजी आवडते. म्हणत असतो भेंडी आणायची. मग हे धुवून घेतलेलं आणि चिरून घेतलेलं टमॅटो टाकलं त्याच्यात. त्या टमॅटोला म्हटलं की जरासं त्या भेंडीला चिकट चिकट झाली आहे, त्याला जरासं सुकं सुकं कर. मग टमॅटोने माझं ऐकलं. मग थोड्या वेळाने एक दोन तीन सेकंदा परतून घेतल्यानंतर असं भेंडी पण अशी मस्त बघा दिसते का चिकटपणा थोडासा कमी झाला आहे. मग त्या भेंडीचा चिकटपणा जरा निघून गेला. बघा दिसतोय का तुम्हाला चिकटपणा? नाही. मग ती भेंडी अशी शिजवली आणि लास्टला मिठाने पाणी सुटतं ना, मग मी शिजून झाल्यानंतर लास्टला असं मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर पण चांगलं ते भेंडी हलवून घेतली. मला व्हिडिओ शूट म्हणजे मी नवीन नवीन करते ना व्हिडिओ, तर व्हिडिओ शूट करताना थोडंफार असं इकडं तिकडं होतं माझं हात, कधी कॅमेरा हलतो, कधी हातातली वस्तूच पडती. आणि मी माझा व्हिडिओ स्वतःच शूट करत असते. आता ह्या ही एक मोठी चपाती बनवली होती मी कृष्णाच्या डब्यासाठी आणि त्याच चपातीचे छोटे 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 पोळ्या केल्या होत्या. म्हणजे त्या छोट्या चपातीला बघून कृष्णाला असं वाटलं पाहिजे की छोटीशीच तर आहे, संपून जाईन त्याच्या साईज एवढी, आणि त्याने त्या बहाण्याने तरी डब्बा फिनिश करावा म्हणून. पण नाही, त्याने डब्बा काही आज फिनिश केलेला नव्हता. दोन तीन घास खाल्ले होते आणि पूर्ण डब्बा घरी आणलेला होता. आपण एवढं सकाळ सकाळ उठतो, लेकरांना डब्बा करून देतो आणि लेकरं डब्बाच नाही खात ना, मग खूप चिडचिड होते. मग असं वाटतं नको द्यायला त्यांना डब्बा. आणि ना आणि नाही देणार असं तर कधीच होत नाही, कारण आईचं काळीज असतं, डब्बा दिल्याशिवाय आपल्याला राहत नाही. छोटीशी का असेना, दोन घासाची का असेना, भूक तर भूकच असते. आणि अजून छोटा आहे ना, मोठा झाला की संपून येईन डब्बा. तर मग असं गरमागरम भेंडीची भाजी चपाती डब्याला बांधली गार झाल्यानंतर, हा, आणि मग कृष्णाला सोडून आले.
कृष्णा चल चौकात चला, चिखलात पडशील, चिखलात पडशील. चल फास्ट मध्ये चल, उशीर होतोय.
इकडे चालला होता आपला कृष्णा शाळेत. उशीर झाला होता, दहाची शाळा शाळा आम्ही दहा वीसला घरातून निघलो होतो.
टिफिन धर.
पण त्याला पटकन असं बॅग टिफिन दिलं, बाय करून निघाले.
बाय.
आज त्याच्या टीचरांनी युनिफॉर्म दिला होता. घरी आले, मम्मी भाकऱ्या बनवत होती. मग स्टँड होतं, ते स्टँड घेतलं. मम्मीला म्हटलं, मम्मी मी तुमचं शूट करते, तुमच्या भाकऱ्या फुगतात कशा ते बागू आपण रेकॉर्ड करू. तर मग मस्तपैकी मम्मीनी गोल मोटोल भाकऱ्या थापल्या. मला पण भाकर येते, मी नवीन नवीन शिकले, मी थोडंसं उशिरा शिकते सगळं. मी चपाती पण उशिरा शिकले.
पण आता मला चपाती खूप छान येते आणि भाकर पण येते. मी कधीतरी दाखवेन तुम्हाला व्हिडिओ मी भाकर पण, आणि मला पुरणपोळी पण येते, पुरणपोळी पण फुगते अजून पण. मा मी आता स्वतः दोन लेकरांची आई आहे, पण मी माझी पुरणपोळी फुगली किंवा माझी भाकर फुगली की मला एवढी जास्त एक्साइटमेंट असते की मी लहान लेकरांसारखी, म्हणजे ते टीनेजमधल्या पोरी कशा अशा उड्या मारतात, ए फुगली फुगली फुगली, तसं करते. पण जाऊ द्यात, छान आहे. मला माझ्या चार चार आया आहेत, त्या मला शिकवतात. माझ्या चार आया म्हणजे माझी सासू मम्मी, माझी मम्मी, माझी छोटी मम्मी, माझी मोठी मम्मी आणि माझी आजी. आजीज ह्या सगळ्या माझ्या आया आहेत, ज्या की सगळं थोडं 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 शिकवत असतात. आपल्या आयुष्यात येणारी मामी, आत्ती सगळे सगळे आपल्याला थोडं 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 शिकवतात. त्यातून आपण म्हणतात ना, एक गृहिणी तयार होतो. तर ह्या आयांचा आशीर्वाद असाच राहू देत माझ्या डोक्यावरती.
स्कूलला चालला?
हा.
बाय.
इकडे आले आहे मोठे दादाश्रींची
बाय.
पप्पाचा आणि तुझं दोघांचा टिफिन बांधलाय, घेऊन जा.
बारी. त्यांना सुद्धा त्यांना तयार करावं नाही लागत, ते इंडिपेंडंट झालेले आहेत आता.
हा, बाय.
बाय.
जा खाली.
ते स्वतः टकाटक तयार होतात.
बाय सगळ्यांना. पुन्हा भेटूया साडेपाच वाजता.
व्लॉगमध्ये खूप भारी बोलतात. तर आता हे तयार होऊन चालले होते, गेले ते स्कूलला.
काय बोलू?
आणि हे छोटे दादाश्री घरी आलेत आता.
म्हण ना, मी स्कूलमधून परत आलो.
मी कोण फुलं लागतो.
ह्यांचा आवाज ऐका, हे काय काय बोलतायत ते.
मी टिफिन खाल्ला का?
मी टिफिन खाल्ला का?
तू खाल्ला का टिफिन?
खाल्ला.
काय होतं टिफिन मध्ये? थांब, ते नको घेऊ, ते नको घेऊ, ते तुटेन.
हिथं हिथं.
आधी आधी तू मला सांग, तू टिफिन खाल्ला का?
हा.
काय होतं टिफिन मध्ये?
भाजी चपाती.
कोणती भाजी होती? नको नको, कोणती भाजी होती?
भें भेंडीची.
मग तू पूर्ण खाल्ली का?
हा.
दाखव मला टिफिन टिफिन आणून.
मी एकच खाल्ली मम्मा.
काय एकच खाल्ली? टिफिन पूर्ण खायचा असतो ना.
मी एकच खाल्ली भाजी.
पण मी तुला बोलले होते ना टिफिन पूर्ण खा, मग का नाही खाल्ला?
खाल्ला होता.
अरे घेतलंसच ना गपचूप गपचूप का होईना ते स्टँड तिकडं. दे नाही तर सांग ना, तू टिफिन का नाही खाल्ला?
खाल्ला.
नाही खा, असं नाही करायचं. युनिफॉर्म चेंज कर, चल. तोंडात पाय धु, ते नाक बघ सगळं शेंबूड शेंबूड झालंय. ये इकडं, साफ करून देते सगळं. कोणी दिलं तुला?
किती आरोनी.
दाखव दाखव काय.
दाखव ना, कोणाचा बड्डे होता?
आलूचा.
तू त्याला हॅपी बर्थडे बोलला का?
हा.
कसं बोलतात happy birthday?
Happy birthday
To you.
फुल.
टीचरांनी होमवर्क दिला?
हा.
काय होमवर्क दिला?
होमवर्क नाही दिला मला.
होमवर्क नाही दिला?
नाही.
आणि काय शिकवलं तुला?
E for elephant.
E for elephant.
हा.
थांब, मी तुला खोलून देते ते. इकडे दुपारी थोडंसं ही नवीन साडी आहे मकर संक्रांतीला घेतली होती, जी की मी आज वेअर केली. फोटोच काढायचे होते आणि रील काढायचं होतं म्हणून मी छान अशी तयार झाले होते. संध्याकाळी गेले होते पप्पांना घेऊन दवाखान्यामध्ये, त्यांचं मान आणि शोल्डर दुखती तर त्याचं एक्सरे काढायचं होतं म्हणून. दवाखान्यात मी काही शूट घेतला नाही, म्हटलं लोकाचा दवाखाना, शूटिंग बिटिंग चालू केली तर मला ओरडतील बाबा.
रामकृष्ण मठ.
त्यानंतर मी गेले होते कामावरती.
आज ह्या पोरीनी भरपूर काम केलेलं आहे. काय करते तू? वेडीच आहेस. एवढं वेडी लोक एवढे काम करतात. आपण वेडे आहेत म्हणूनच काम करतो. जिथे कुणाची नजरा पण.
आजच्या पुरतं एवढंच, भेटूयात पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.